मूर्खाच्या किंवा अतिशहाण्याच्या हातात जर सत्ता गेली तर तो काय गोंधळ घालतो हे गेल्या अनेक दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळते जागतिक पातळीवर. आणि अशा अविचारी व्यक्तीच्या हातात महासत्ता जर असेल तर तो स्वतःच्या देशाबरोबर संपूर्ण जगाचं कसं नुकसान करतो त्याचं एक नुकतंच ताजं उदाहरण अमेरिकेमध्ये घडलं आहे. आता अमेरिका ही जागतिक महासत्ता आहे आणि या महासत्तेच्या अध्यक्षपदी donaldtrump साहेब पुन्हा दुसऱ्यांदा निवडून आलेले आहेत. आणि दुसऱ्यांदा निवडून आल्यानंतर अवघ्या 60-65 दिवसामध्ये donaldtrump यांच्या विरोधामध्ये अमेरिकेतले 20 लाख लोक रस्त्यावर आहेत आणि डोनाल्ड ट्रम्पच्या धोरणाचा निषेध करत आहेत. ठीक आहे, अमेरिकेचं काय व्हायचं असेल ते होईल, परंतु या donaldtrump महाशयामुळे भारताचं किती नुकसान झालं, भारत कसा मागे गेला, भारताच्या अर्थकारणावर किती मोठा परिणाम झाला, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, गेली 8 दिवस सातत्याने 1 एप्रिलपासून ते आजच्या तारखेपर्यंत 8 तारखेपर्यंत सबंध जगामध्ये एक अस्थिरतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. एक आर्थिक अस्थिरता निर्माण झालेली आहे संपूर्ण जगामध्ये आणि एक व्यापार युद्ध आता एक फार मोठं आता छेडलं जाईल की काय, आणि त्याचा जो परिणाम आहे हा परिणाम संपूर्ण जगाला आता भोगावा लागेल की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. donaldtrump यांनी अमेरिकेच्या दुसऱ्यांदा निवडून आल्यानंतर America फर्स्ट अगेन अशी जी घोषणा दिली, या घोषणेच्या कार्यवाहीमध्ये त्यांनी संपूर्ण जगाच्या अर्थकारणाला एक फार मोठा धक्का बसेल असे निर्णय घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये ट्रम्प टेरिफ जो आहे किंवा आयातीवर जे शुल्क आता अमेरिका लावत आहे आणि आयात शुल्कामध्ये अमेरिकेने प्रचंड प्रमाणात जी वाढ केलेली आहे, ही वाढ संपूर्ण जगाच्या अर्थकारणाला धक्का देणारी वाढ आहे. ही वाढ संपूर्ण जगाच्या अर्थकारणाला धक्का देणारी वाढ आहे. अगदी भारतीयांना सुद्धा ट्रम्प या आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र_मोदी साहेबांच्या मित्राचा खूप मोठा फटका भारतीयांना बसलेला आहे. असं म्हणा की आपण मोदी साहेबांनी या ट्रम्प महाशयांबरोबर कितीही चांगली मैत्री ठेवली असली तरी ट्रम्पनी अखेर लाता झाडलेल्या आहेत. आता लाता कोण झाडतं हे तुम्ही आता तुमच्या लक्षात आलेलं असेल. ट्रम्प यांच्या निर्णयामुळं भारतीय अर्थव्यवस्थेला तर फार मोठा झटका बसलेला आहेच आहे, परंतु 16.5 कोटी डीमॅट खातेदार आहेत किंवा जे शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करतात अशा डीमॅट खातेधारकांचे किंवा भागीदार भाग खरेदी विक्रीचा जे व्यवसाय करतात, गुंतवणूक करतात, अशा आपल्या देशातल्या 16.5 ते 17 कोटी खातेदारांचे एकाच दिवसामध्ये 15 लाख कोटी रुपये बुडालेत. बघा, 15 लाख कोटी रुपये ही काही रक्कम छोटी नाही मित्रांनो, आणि एवढी प्रचंड रक्कम एकाच दिवसात बुडाली. आता आज संध्याकाळपर्यंत आणखीन किती बुडेल हे सांगता येत नाही, ही किती दिवस बुडत राहील हेही सांगता येत नाही, परंतु एवढा मोठा धक्का भारतीय अर्थव्यवस्थेला बसलेला आहे. आणि भारतीय अर्थव्यवस्थेला आता गती येण्याऐवजी आपला जो आता विकास दर आहे हा पुढे जाण्याऐवजी हा विकास दर 1% किंवा 1.25% मागे येईल अशा प्रकारचे अंदाज या क्षेत्रातले अर्थतज्ञ व्यक्त करत आहेत. दुसरीकडे अमेरिकेने चीनला जवळपास 54% कर लावला, आयात कर, तर चीननेही अमेरिकेवर जशाच तसा कर लावला 54%. आता या दोघांच्या या व्यापार युद्धामुळे संपूर्ण जगाच्या आयात निर्यात धोरणाला किंवा त्यामुळे जे उत्पादनं एका देशातून दुसऱ्या देशामध्ये जातात त्याला फार मोठा फटका बसलेला आहे. आणि आपल्याला तर आता इतका भारताला या धक्क्यातून सावरण्यासाठी किती दिवस भविष्यात पुढचे जातील असा प्रश्न आपल्याला निर्माण झाला आहे. अमेरिकेचे अध्यक्ष आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे कितीही मित्र असले तरी त्यांनी स्पष्टपणे असं म्हटलंय की मैत्री बाजूला आणि व्यवहार व्यवहार, म्हणजे मोदींच्या मैत्रीला त्यांनी काही फार मोठं महत्त्व दिलेलं नाही. आणि भारतावर सुद्धा 27% आयात कर, आयात शुल्क ज्याला आपण म्हणतो ते अमेरिकेने लावलेलं आहे. आणि या 27% आयात शुल्क लावल्यामुळे आता आपल्या निर्यातीवर फार मोठा परिणाम त्याचा होणार आहे की आपण जो माल अमेरिकेमध्ये पाठवतो किंवा आपण अमेरिकेमध्ये ज्या ज्या गोष्टीचा पुरवठा करतो त्या गोष्टीमध्ये आता खूप मोठी कपात भविष्यामध्ये होणार आहे. आणि त्यामुळं ही निर्यातीमुळे निर्माण होणारा तोटा आता कुठे भरून काढायचा अशा प्रकारचा एक मोठा प्रश्न देशासमोर निर्माण झालेला आहे. संपूर्ण देश सध्या आर्थिक संकटातून वाटचाल करत आहे. आर्थिक संकट हे देशाला खूप मागे घेऊन जाणारं संकट असतं आणि एवढा मोठा देशावर आर्थिक संकट कोसळलं असताना ट्रम्पने अशा पद्धतीचे चुकीचे निर्णय संपूर्ण जगावर लादले असताना, अहो इतकंच काय तर आजची एक आता थोड्या वेळापूर्वीची बातमी अशी आहे की ट्रम्पने अमेरिकेतल्या विद्यार्थ्यांचा विजासुद्धा रद्द करून त्यांना परत मायदेशी जाण्याचे आदेश दिल्याची बातमी आता समोर आलेली आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टी या भारतीय अर्थकारणावर किंवा आपल्या देशावर खूप मोठ्या परिणाम करणाऱ्या आहेत. आणि तरीसुद्धा आपल्या देशाचे पंतप्रधानांनी अजून एक शब्दाने या विषयावर स्टेटमेंट केलं नाही किंवा अमेरिकेने घेतलेल्या या निर्णयाचा जगाला फार मोठा फटका बसला असताना, त्यात भारताचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान होणार असताना सुद्धा पंतप्रधान कॅमेऱ्यासमोर आले नाहीत किंवा त्यांनी देशाला संबोधित केलं नाही किंवा या निर्णयामुळे आपले जे लाखो कोटी रुपये आता बुडणार आहेत त्यासाठी देशातल्या जनतेनं, त्यासाठी शेअरधारकांनी, त्यासाठी देशातल्या उत्पादकांनी कशा पद्धतीनं आता या सगळ्या संकटाचा सामना करावा यावर मोदी साहेबांनी भाष्य केलेलं नाही किंवा जे अर्थमंत्री आहेत भारताचे त्यांनी भाष्य केलं नाही, परराष्ट्रमंत्र्यांनी सुद्धा या संदर्भात अजून कसलंही भाष्य केलं नाही. कशाची भीती या आपल्या देशाच्या या महान नेत्यांना आहे ते समजत नाही. भक्तमंडळी तर मोदीजींना viswaguru वगैरे काही म्हणत असतात, तर viswaguru मोदींना त्यांचेच मित्र असलेले donaldtrump यांनी फार मोठा फटका दिलाय. तरी सुद्धा या भक्तांना या फटक्याचं काही वाटलं नाही की आपल्या देशाचं एवढं प्रचंड मोठं नुकसान ट्रम्पनं केलेलं आहे आणि आपल्या प्रगतीचा जो वेग आहे हा वेग खूप मोठ्या प्रमाणामध्ये मंदावून आला आहे. विकास दरावर त्याचा खूप मोठा परिणाम होणार आहे. निफ्टी आणि सेन्सेक्स हे दररोज कोसळत आहेत, त्यात लाखो कोटी रुपयाचं नुकसान आपल्या देशातल्या नागरिकांना सहन करावं लागत आहे. तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे समर्थक असतील किंवा जे भक्त मंडळी असतील त्यांना या घटनेचं काहीही वाटलं नाही. ते मस्तपैकी अगदी डॉल्बी लावून डान्स करण्यामध्ये आणि घोषणा देण्यामध्ये ती सगळी लोक दंग आहेत. त्यांना जगात काय चाललेलं आहे, जगातल्या अमेरिकेच्या धोरणाचा भारताच्या आर्थिक व्यवहारावर किती मोठा परिणाम झाला आहे त्याची कुणाला त्याचा त्यांना खेदही नाही आणि त्यांना खंतही नाही. अर्थात आता हे या सगळ्या भक्तमंडळींना अमेरिकेच्या या ट्रम्पच्या निर्णयाचा किंवा ट्रम्प टेरिफचा आपल्या देशाच्या अर्थकारणावर परिणाम होतो आणि तो काय होतो हे भक्तमंडळींना कळण्याच्या डोक्याच्या त्यांच्या बाहेरचा विषय आहे. किंवा आता नेमकं काय घडतंय देशामध्ये यावर ही मंडळी कधी अभ्यास करत नाही. त्यांना एकच माहिती आहे की औरंगजेबाची कबर खोदली पाहिजे किंवा वक्फचा कायदा केला पाहिजे किंवा जिथे जिथे म्हणून काय मुस्लिम धर्मियांच्या विरोधामध्ये आहेत त्या त्याच संदर्भामध्ये अधिक आक्रमकतेनं बोललं पाहिजे. एवढाच गोष्ट या भक्तमंडळीच्या हातामध्ये असते. कीव येते, दयासुद्धा येते या सगळ्या मंडळीचा की सत्तेमध्ये मशगूल असलेले हे नेते, कार्यकर्ते त्यांच्यावर एवढा मोठा आघात होऊन सुद्धा ते बोलत नाही, ते बोलायला तयार होत नाही किंवा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांशी संवाद करत नाहीत की तुमच्या निर्णयाचा आमच्या देशावर फार मोठा परिणाम झालेला आहे, आपण हे जे काही निर्णय लादलेले आहेत हे निर्णय आपण थांबवा, रद्द करा, त्याचा आम्हाला फटका बसतोय, असं म्हणण्याची हिंमत भारताच्या पंतप्रधानांनी दाखवली नाही किंवा भारताच्या अर्थ अथवा परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाने तशा पद्धतीचं स्टेटमेंट अद्याप तरी केलेलं नाही. ही गोष्ट अत्यंत चिंताजनक आहे. खरं म्हणजे चीननं ज्या पद्धतीनं डोनाल्ड ट्रम्पच्या घोषणा झाल्याबरोबर चीननं सुद्धा घोषणा केली की आमच्यावर तुम्ही जेवढा कर लादाल तेवढाच कर मी तुमच्यावर लादतो, अशा प्रकारची जी धमकी त्यांनी अमेरिकेला दिली, त्यामुळे जगामध्ये चिंतेचं आणि तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. भारताच्या पंतप्रधानामध्ये ही हिंमत आहे का? अनेक छोट्या छोट्या देशाच्या पंतप्रधानाने अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donaldtrump यांचा निषेध केला. भारताच्या पंतप्रधानामध्ये ती हिंमत आहे का donaldtrump यांचा निषेध करण्याची किंवा एका शब्दानं तरी त्यांच्या या निर्णयाच्या विरोधामध्ये बोलण्याची हिंमत त्यांची आहे का, असा प्रश्न आता देशामध्ये निर्माण होतोय. खरं म्हणजे मी सुरुवातीलाच माझ्या प्रस्तावनेमध्ये म्हटलं होतं की चुकीच्या लोकांच्या हातामध्ये जर देश गेला तर त्याचे परिणाम देशाला भोगावे लागतात आणि चुकीच्या लोकांच्या हातामध्ये जर महासत्ता गेली तर त्याचे परिणाम जगाला सुद्धा भोगावे लागतात. तीच परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. donaldtrump यांच्या या चुकीच्या धोरणामुळं किंवा सहजपणे आपल्याकडे एक निर्णय झाला होता बघा 2016ला नोटबंदीचा, हा नोटबंदीचा निर्णय सुद्धा donaldtrump यांच्या या कालच्या डोनाल्ड ट्रम्प या निर्णयाच्या बरोबरीचा किंवा तशाच पद्धतीचा होता. कसलाही विचार न करता, फायद्या तोट्याचा विचार न करता, कारण सुद्धा न सांगता किंवा नोटबंदी केल्यामुळे जगातला हा जो काही काळा पैसा आहे हा पूर्णपणे नष्ट होईल किंवा आपल्या देशामध्ये परत येईल अशा पद्धतीची चुकीची फिलिंग करून लोकांना चुकीचं काही सांगून कारण नसताना नोटबंदी करून आपला देश 5 वर्ष मागे घेऊन जाण्याचं काम नरेंद्र_मोदी साहेबांनी केलं होतं. तशाच पद्धतीनं त्यांचेच मित्र donaldtrump यांनी सुद्धा संपूर्ण जगावर आयात कर लावून संपूर्ण जगाची अर्थव्यवस्था बिघडवून टाकलेली आहे. मित्रांनो, ही अर्थव्यवस्था आता भविष्यामध्ये कशी सुधारेल किंवा त्याचे काय काय परिणाम संपूर्ण देशाला भोगावे लागतील हे आपण भविष्यामध्ये बघणार आहोत. आज इतकंच की चुकीच्या लोकांच्या हातामध्ये जर सत्ता गेली तर त्याचे काय परिणाम संपूर्ण जगाला भोगावे लागतात हे आता donaldtrump यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि केवळ 65 दिवसामध्ये बघा, अमेरिकेच्या लोकशाहीला सुद्धा आपण सर्वांनी सल्यूट केलं पाहिजे. 60-65 दिवसामध्ये donaldtrump चुकीचे निर्णय घेत आहेत असं वाटल्यावर अमेरिकेतले 20 लाखापेक्षा अधिक लोक, 150पेक्षा अधिक सामाजिक संघटना रस्त्यावर येऊन डोनाल्ड ट्रम्पचा त्यांनी निषेध केला आणि गो बॅक donaldtrump अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या. भारतात हे शक्य आहे का? गेली 11-12 वर्ष आपण अनेक अन्यायग्रस्त कायद्याचा सामना करतोय, निर्णयाचा सामना करतोय, परंतु आपल्यामध्ये ती हिंमत का नाही? आपल्या लोकशाहीमध्ये ती हिंमत का नाही? आपल्या लोकशाहीतले लोक रस्त्यावर उतरून आपल्या देशाच्या सरकारच्या निर्णयाचा विरोध का करत नाहीत? हा सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न आज निर्माण झाला आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.